आज आहे आमच्या गावातील गावदेवीचा उत्सव. या उत्सवाला 12 गाड्या ओढण्याचा कार्यक्रम असं म्हटलं जातं. हनुमान जयंतीच्या दिवशी हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत असतो. ज्याही दाम्पत्यांना मुलाची आवश्यकता असते तर ते या देवीला नवस बोलतात की आम्हाला मूल होऊ दे किंवा मुलगा होऊ दे आणि मुलगा झाल्यानंतर आम्ही तुला नवस फेडायला येऊ. तर हा नवस फेडण्याचा कार्यक्रम म्हणजेच हा 12 गाड्यांचा. आता हे जे चित्र तुम्हाला दिसतंय अशा प्रकारे त्या दिवशी मुलांना सजवलं जातं, त्याचप्रमाणे त्यांना नवरदेवासारखं केलं जातं आणि लोहाराकडनं गळ आणून त्या दोरी बांधून त्या मुलांना अडकवून गावाच्या वेशीपर्यंत मानाचा नारळ जो आहे तर तो नेला जातो. एका परडीमध्ये एक नारळ ठेवला जातो आणि अशा प्रकारे मुलांना सजवून त्या ठिकाणी नेलं जातं. आणि तिथं गेल्यानंतर गावाच्या वेशीजवळ 12 गाड्या एकमेकांना बांधलेल्या असतात आणि ह्या 12 गाड्या तिथून ओढत ओढत आणून देवीच्या मंदिरापर्यंत सोडल्या जातात. त्यालाच 12 गाड्या ओढण्याचा कार्यक्रम असं म्हटलं जातं. आता आपण या ठिकाणी पुढं बघणारच आहोत 12 गाड्या कशा प्रकारे या ठिकाणी ओढल्या जातात. तर ह्या गळ लावण्यासाठी या ठिकाणी खूप तुंबळ या ठिकाणी गर्दी झालेली असते. जो तो आपल्याला कधी गळ मिळेल त्या लोहाराकडनं याची वाट बघत असतो. कधी कधी तर असं होतं की या ठिकाणी भांडणंसुद्धा होतातच. तर हे बघा, या ठिकाणी सुद्धा तसंच गळावरून या ठिकाणी भांडणं चालू आहेत. तर अशा प्रकारे ही गावदेवीची यात्रा असते. या ठिकाणी देवीसमोर नैवेद्य दिला जातो, गोडाधोडाचा नैवेद्य असतो आणि या ठिकाणी सर्वांना दर्शनासाठी आणलं जातं आणि नंतर मग 12 गाड्या ओढण्याचा कार्यक्रम होतो.